नमस्कार, मी विद्या कावरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते सहारा समाचार या डिजिटल माध्यमावर. संपूर्ण राज्यातील गणपती विसर्जन हे पार पडले, परंतु पोलीस विभागातील अनेक ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये गणपती स्थापना होते. मात्र राज्यातील शांती व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता पोलीस प्रशासन रात्र अहोरात्र सज्ज राहते. गणपती असो किंवा दुर्गादेवी उत्सव असो, या धार्मिक उत्सवामध्ये पोलीस प्रशासनावर खूप मोठा ताण आलेला दिसून येतो. परंतु पोलिसांना सुद्धा भावना असते. शेवटी पोलीस हा माणूसच आहे. आपण अनेकदा बघतो की सुरुवातीला सर्व उत्सव जनता साजरी करते व नंतर पोलीस बांधव दिवाळी असो अथवा होळी असो त्यांना आपली ड्युटी बजावी लागते. मात्र त्यांना परिवारातला आनंद गमवावा लागतो. अशातच आज पथ्रोट पोलीस स्टेशन येथील गणपती विसर्जन धार्मिक आणि साध्या पद्धतीने साजरा करण्यात येत आहे. संपूर्ण राज्यातील गणपती विसर्जन मिरवणूक पार पडली आणि या विसर्जन मिरवणुकीकरिता संपूर्ण पोलीस प्रशासन बंदोबस्ताकरता राखीव ठेवण्यात आली होती. मात्र पोलीस प्रशासन विभागातील पोलीस स्टेशन गणपतीचे विसर्जन राहिले होते. आज पोलीस स्टेशन येथील धार् धार्मिक समाजाला दिशा देणारी साध्या पद्धतीने दिंडीच्या माध्यमातून गणपती विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. यावेळी संपूर्ण पोलीस प्रशासनातील कर्मचारी यांनी पिवळ्या रंगाची शर्ट, पायजामा, डोक्यावरील फेटा बांधून उत्सव साजरा करण्यात आला. त्यामुळे गावातील नागरिकांकरिता विशेष आकर्षण राहिले. पोलीस स्टेशन ठाणेदार संजय पुडके, दुय्यम ठाणेदार गणेश मोरे व संपूर्ण पोलीस कर्मचारी विसर्जन रॅलीमध्ये सामील होते. बघूया सहारा समाचार यांचा वृत्तांत.